मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे लाडक्या बहिणींना आश्वासन, महिलांच्या कुठल्याही योजना बंद होणार नाहीत. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी सुरू केलेल्या कोणत्याही योजना बंद होणार नाहीत, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. त्यांनी अधिवेशन संपल्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होईल याची खात्री दिली आहे. योजनांमध्ये कोणतेही नवीन निकष लावले जाणार नसून सर्व पात्र लाभार्थ्यांना नियमित लाभ दिला जाणार आहे. मुख्यमंत्र्यांनी गैरवर्तणुकीबाबत चिंता व्यक्त केली आहे. काही लाभार्थ्यांनी एकाच योजनेसाठी अनेक खाती उघडल्याचे लक्षात आले. अशा प्रकारांवर कारवाई केली जाणार आहे. मात्र यामुळे पात्र लाभार्थ्यांवर कोणताही परिणाम होणार नाही, असे देखील त्यांनी स्पष्ट केले आहे. लाडक्या बहिणींनी काळजी करू नये, आम्ही तुमच्या पैशाचे संरक्षण करू आणि योजनेत कोणताही अडथळा येऊ देणार नाही, असे देखील फडणवीस म्हणाले.
आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो. पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानेच नऊ खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं, लाडका भाऊ म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील, युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत.